पूर्वक शुभेच्छा देतो. तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व शहीदांना अभिवादन करतो. आपला NANDURBAR जिल्हा हा आदिवासी बांधवाच्या जीवन संस्कृतीची रुपेरी कडा लाभलेला शूरवीरांना, सुधारकांचा आणि लोकनेत्यांचा जिल्हा आहे. जिल्हावासियांच्या मनामनात राष्ट्राचा अभिमान जागृत करण्यासाठी 2 ऑगस्टपासून घरोघरी तिरंगा या अभियानाची सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या उपक्रमामधून जिल्ह्यात वजन उत्सवाचे आयोजन केले गेले आहे. 1 ऑगस्टपासून सुरू झालेल्या महसूल दिन पंधरवाडामधून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. जिल्ह्याला कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकाभिमुख बनवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार 100 दिवसाचा कृती आराखडा राबविण्यात आला. माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली सर्व स्तरावर अनेक सुधारणा करण्यात आल्या. या उपक्रमात यश मिळवलेल्या सर्व विभागांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आता शासनाने 150 दिवसाचा ई प्रशासन बळकटीकरणाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. 56 लाख रुपये तसेच 5 इमारत नसलेल्या शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद सेस निधीमधून 20 कोटी 50 लाख रुपये मंजूर होऊन 76 शाळांसाठी 115 वर्गखोल्या, तर एम्पथी फाउंडेशनच्या सहकार्याने 6 शाळांसाठी 24 वर्गखोल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. याशिवाय तोरणमाळ येथील निवासी शाळेत कॉन्क्रीट गटार आणि रस्त्याचे कामही मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात तृतीयपंथीय व्यक्तींची नोंद करून त्यांना सर्वांगीण विकास साधण्यासाठी समाज कल्याण विभागात तृतीयपंथी कक्ष या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या कक्षामार्फत प्रत्येकाची स्वतंत्र संचिका तयार करून शासकीय योजनांचा लाभ देण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्व तृतीयपंथीयांनी या बाबींचा लाभ घ्यावा असे मी या निमित्ताने आवाहन करतो. गेल्या 1 मे Maharashtra दिनी आपण आमची अभ्यासिका हा ग्रामीण भागातील वाचनालयाचा उपक्रम सुरू केलेला होता.
या उपक्रमाच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या 110 वाचनालयांचे लोकार्पण आज या ठिकाणी आपण करत आहोत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून 38 रुग्णांना 39,55,000ची मदत वितरित करण्यात आलेली आहे. स्ट्रॉबेरी, आमचूर, सेंद्रिय शेती उद्योगाच्या यशोगाथा आता सोशल मीडियावर या ठिकाणी झळकत आहेत. त्याचे पूर्वदृश्य आज सादर करण्यात येत असून चला मिळून नंदुरबारचे नाव उज्ज्वल करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra. त्यासाठी 48 लाखाच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. आजपासून जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्वस्त धान्य दुकानावर सोप्या पद्धतीने बँकिंग सुविधा देण्यासाठी एअरटेल पेमेंट बँकेच्या सहकार्याने मिनी बँक योजना सुरू करण्यात येत आहे. 79 केंद्रावर पैसे काढणे, जमा करणे, खाते उघडणे, ATM, DBT link, mobile charge recharge, विमा नोंदणी, फास्टॅग व कर्जासाठी मार्गदर्शन अशा प्रकारच्या आदी सुविधा दिल्या जातील. या योजनेमुळे गावकऱ्यांना आपल्या गावातच बँकिंग, सरकारी लाभ थेट खात्यात आणि डिजिटल व्यवहाराची सुविधा मिळत आहे. लवकरच ही सुविधा 1000हून अधिक स्वस्त धान्य दुकानाच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जिल्हावासियांनो, आपल्या जिल्ह्यात ग्राम संवाद अभियान सुरू झाले असून या उपक्रमातून प्रशासन थेट गावात जाऊन लोकांच्या समस्या ऐकून त्यांचे निराकरण जागेवरच या ठिकाणी करत आहेत. प्रांताधिकारी व तहसीलदार दर आठवड्याला किमान 2 दुर्गम गावांना भेट देऊन शाळा, आरोग्य केंद्र, बँक, पोस्ट ऑफिस यासारख्या ठिकाणांचा आढावा घेत आहेत आणि आवश्यक ते बदल घडवत आहेत. या मोहिमेमुळे शासकीय सेवा आता गाव पातळीवरच मिळत असून वेळ, श्रम आणि खर्च या ठिकाणी वाचणार आहे. तर उपक्रमामधून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षिसे व पुरस्कार देण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी उत्साहाने सहभाग घेऊन जिल्ह्याचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल करावे असेही मी या निमित्ताने आवाहन करतो. जिल्ह्यात प्रधानमंत्री धरती आबा जनजागृती अभियान 6 तालुक्यातील 187 आदिवासी बहुल गावात यशस्वीपणे राबविण्यात आलेले आहे. सर्व विभागांच्या सक्रिय सहभागातून आदिवासी बांधवांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणे तसेच सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. वित्तीय
यश संभाजीराव पाटील. पुढचे विजेते आहेत ललित आशा दिलीप. पुढचे विजेते तथा सन्मानार्थी राहुल. यानंतर तानाजी वसावे. पुढचे सन्मानार्थी श्री रमेश. यानंतर NANDURBAR जिल्हा पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरी करणार यांना आपण सन्मानित करणार.
यानंतर शहर विभाग सन्मानित होत आहेत. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल, यानंतर नवापूर विभागातून पोलीस करतायत. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी. यानंतर शहादा विभाग कॉन्स्टेबल देवीदास.